ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाच्या चर्चा गेल्या काही काळापासून सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आपल्याला ट्रेंड होताना दिसत आहे. ऐश्वर्या मुलगी आराध्या आणि आईसोबत वेगळी राहते अशा चर्चा होत्या. अंबानीच्या लग्न सोहळ्यातही ऐश्वर्या बच्चन कुटुंबासोबत दिसली नाही. नंतर अभिषेक आणि निम्रत कौर यांच्या अफेअरच्या चर्चा सुरू झाल्या. त्यात ऐश्वर्याने आराध्याचा वाढदिवस सुद्धा एकटीने साजरा केला. तेव्हाही त्या फोटोजमध्ये अभिषेक आपल्याला कुठेच दिसला नाही. त्यानंतर आराध्याच्या गॅदरिंगला दोघेही एकत्र दिसले. मग हे दोघे एकत्र राहणार की घटस्फोट घेणार याबाबत चाहत्यांना प्रश्न पडलेले होते. त्यातच आता ऐश्वर्या आणि अभिषेक यांनी जोडीने पुन्हा एका लग्नाला हजेरी लावल्यामुळे आता चाहते चांगलेच गोंधळात आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर यांचा मुलगा कोणार्क गोवारीकर आणि नियती कनाकिया दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विवाहबद्ध झाले. या भव्य सोहळ्याला बॉलिवूडमधील अनेक नामांकित सेलिब्रिटींनी हजेरी लावली. शाहरुख खान, विद्या बालन यांसारख्या कलाकारांनी सोहळ्याची शोभा वाढवली. मात्र या सगळ्यामध्ये सर्वाधिक चर्चेत राहिले अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय बच्चन. आणि विशेष बाब म्हणजे या सोहळ्यात दोघांचेही आउटफिट ट्युनिंग दिसलं. या खास लग्न सोहळ्याच्या प्रसंगी ऐश्वर्या राय हिने पांढऱ्या रंगाचा सुंदर असा एलिगेंट ड्रेस परिधान केलेला होता. त्यासोबतच मॅचिंग पोटली आणि सुंदर दागिन्यांनी तिने आपल्या लुकला पूर्ण केलं. मोकळे केस आणि सुंदर लिपस्टिकमुळे ती अधिकच सुंदर दिसत होती. तर अभिषेक बच्चनने पांढऱ्या शेरवानीसह आपला लुक परफेक्ट बनवला. या लग्न सोहळ्यातील काही फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, ज्यामध्ये ऐश्वर्या आणि अभिषेक हे इस्कॉन संप्रदायाचे संत हरिनाम दास यांना भेटताना दिसत आहेत. या भेटी दरम्यान दोघांनीही त्यांना हात जोडून नमस्कार केला. हरिनाम दास यांनीही हे फोटो आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करत ऐश्वर्या आणि अभिषेक यांना वृंदावन चंद्रोदय मंदिराला भेट देण्याचं निमंत्रण दिलंय. त्यांच्या एकत्र येण्याने घटस्फोटाच्या चर्चांना पूर्णविराम तर मिळत आहे, पण आता दोघेही पुन्हा एका चित्रपटामध्ये सुद्धा एकत्र झळकणार अशा चर्चा आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार ही जोडी मोठ्या पडद्यावर पुन्हा एकत्र दिसणार आहे. दिग्दर्शक मणिरत्नम यांच्या चित्रपटात ही जोडी पुन्हा एकत्र काम करणार आहे. यापूर्वी सुद्धा हे दोघे जण मणिरत्नमच्या रावण आणि गुरु या चित्रपटामध्ये झळकले होते आणि फॅन्सला त्यांची केमिस्ट्री फारच आवडली होती. घटस्फोटाच्या चर्चेला पूर्णविराम मिळून दोघंही एकत्र काम करण्याच्या चर्चा असल्यामुळे दोघांचेही फॅन्स अगदी खुश होऊन या फोटोजवर कमेंट्सचा पाऊस पाडताय.